बहुजन हिताय बहुजन सुखाय असं ब्रीदवाक्य ST महामंडळाचं आहे. लालपरी नुकतंच त्यांचा वर्धापन दिन साजरा झाला. ST रस्त्यावर धावून गेले अनेक वर्ष झाले. लालपरीला चांगले दिवस आहेत. कर्मचाऱ्यांच्या ज्या व्यथा आहेत ते सगळ्यांच्या समोर आहेत. आता आपण आहोत ओतूर बस स्थानकामध्ये. मुळात रस्ता उंचावर आहे, बसस्थानक खड्ड्यामध्ये आहे. दरवर्षी या ठिकाणी पाणी साठतं, दरवर्षी आपण याच्या बातम्या करतो. आता आपण बस स्थानकाच्या मागच्या बाजूला आहे. आपण इथं पाठीमागे जर पाहिलं तर हे संपूर्ण सांडपाणी इथं सगळं साठलेलं आहे. प्रचंड दुर्गंधी आहे. बाजूला हे सगळे प्रवासी बस स्थानकामध्ये बसलेले आहेत. हे मागच्या बाजूला त्यांना हा जो वास आहे हा प्रचंड घाण वास आहे. इथं डुकरं मोकाट हिंडत आहेत. सगळं घाण पाणी इथं असल्यामुळं जे बाजूचे दुकानदार वगैरे आहेत त्यांना देखील याचा खूप मोठा त्रास होतोय. ST महामंडळाचे वरिष्ठ अधिकारी या संदर्भामध्ये दखल का घेत नाही? इथल्या ग्रामपंचायतीने सुद्धा इथं लक्ष घालणं गरजेचं आहे. त्याचबरोबर या गावावर ज्यांचं विशेष प्रेम आहे त्यांनी सुद्धा इथं लक्ष घालून हे बसस्थानक उंचावर घेता येईल का, जागा बदलता येईल का, काय करता येईल का, नवीन बांधता येईल का, हे करणं गरजेचं आहे. या गावचे ज्येष्ठ समाजसेवक तानाजी तांबे तालुक्यामध्ये अनेक प्रश्नांवर लक्ष घालतात. इथला प्रश्न सोडवायला त्यांना यश का येत नाही? घोडं कुठं पेंड खाते, प्रश्न सुटत नाही का? या प्रश्नावर ते आवाज का उठवत नाही? तानाजी तांबे, हे बस स्थानकाचे 12 वाजलेत, प्रचंड दुर्गंधी आहे. इथं बातमी करताना सुद्धा आपल्याला खूप वास येतोय. एवढे दिवस प्रश्न का सुटला नाही? तुम्ही तालुक्यातल्या अनेक प्रश्नांवर आवाज उठवता, मग इथे यश का येत नाही?
वाणी साहेब नमस्ते. मागील 1.5 वर्षापासून ओतूर ST स्टँडच्या संदर्भात मी नारायणगाव डेपोला पुणे मुख्य कार्यालयात लेखी तक्रारी केल्या साहेब. मागील वर्षापूर्वी आम्ही झाडे लावा, खड्ड्यांमध्ये झाडे लावली साहेब, पण ते खड्डे भरले गेले नाहीत. आजही तुम्ही जर ती अवस्था बघाल ST स्टँडची, तर पुढच्या बाजूला ST स्टँडच्या पुढील बाजू जर पाहिलं तर आज जर एक पाऊस झाला तर गुडघ्यावर पाणी साचतंय साहेब. आज आपण आलेलो आहेत पाठीमागच्या बाजूला. पाठीमागे जर पाहिलं जे शौचालय आहे, टॉयलेट बांधलेले आहेत, त्याचं जाणारं आउटलेट हे जागेवरच आहे. ते ग्रामपंचायतच्या ड्रेनेजला जोडलेलं नाही.
सर, ग्रामपंचायत ST महामंडळाला हे सांगत का नाही तुमच्या दुर्गंधीमुळं आजूबाजूच्या लोकांना त्रास होतो?
साहेब, मागील 6 महिन्यापूर्वी सुद्धा आम्ही सांगितलं होतं, मॅनेजरला मी स्वतः भेटलो, त्यांना सांगितलं, सरपंच आले होते की बाबा मग तुम्ही हे जोडून घ्या, पण ते काम कोणाचं आहे? ST महामंडळाचं आहे.
साहेब, गावच्या नागरिकांना त्रास होतो, आरोग्याचा प्रश्न आहे, पावसाळा पुढे येत आहे, साथीचे आजार वाढू शकतात. मग तुमच्या सरपंच संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई का करत नाही मग?
माता साहेब, तीच वेळ आलेली आहे की सरपंचांना मी सांगून की नारायणगावच्या डेपो मॅनेजरला सुद्धा सांगणार आहे की नारायणगावच्या डेपो मॅनेजर साहेब आडगाळे साहेबांना आम्ही 2 ते 3 वेळा अर्ज दिलेत. स्वतः ते समक्षित आले होते. ही लाईन ड्रेनेजची त्या गावच्या लाईनला जोडा, म्हणजे तुमचं हे ड्रेनेज जाईल, सांडपाणी निघून जाईल.
काय म्हणाले ते?
ते म्हणाले जोडतो, पण प्रत्यक्षात साहेब त्यांनी काही केलं नाही.
चाल ढकल का होते?
चाल ढकल करते. मग आता काय कुठं घोडं पेंट खाते हेच आम्हाला कळत नाही. पण ज्या ओतूर गावावर ज्या लोकप्रतिनिधींचं अतिप्रेम आहे, आता त्यांनी तरी लक्ष घाला की बाबांनो ओतूर एस टी स्टँडची काय अवस्था आहे, काय वाईट परिस्थिती आहे. जर आजचा हा जून महिन्याची आज 6 तारीख आहे, 6 तारखेचा आत्ता एक तासापूर्वी पडलेला पाऊस, हा पाऊससुद्धा आज गुडघाभर पाणी साचले साहेब समोर. जर अख्खे 4 महिने पावसाळ्याचे जाणार आहेत, त्या पावसाळ्यामध्ये काय जनतेची अवस्था होईल, एस टी स्टँडला एसट्या उभ्या कशा राहतील, प्रवासी एस टीमध्ये चढणार कसे, हा मोठा प्रश्न उभा राहिला साहेब.
तुम्ही तानाजी शेठ स्वतःला ज्येष्ठ सामाजिक समाजसेवक म्हणून घेता आहात, पण तुम्ही तुमचं काम पण चांगलं आहे, त्याबद्दल दुमत असायचं काही कारण नाही. पण तुमच्याच गावातला हा प्रश्न सुटत नाही, तुम्हाला अपयश येतंय, मग याला काय म्हणायचं?
साहेब, मी नारायणगावच्या डेपो मॅनेजरला 2 वेळा इथे बोलून घेतलं होतं. त्यांना आडगाळे साहेबांना दाखवलं की साहेब ही ड्रेनेजची लाईन जोडा, ड्रेनेजची लाईन जोडल्यानंतर पुढील भागामध्ये तुम्ही मुरुम वगैरे टाका, जर तुम्हाला रस्ता करायचा नसेल, रस्ता होत नसेल तर समोरील खड्डे भरून घ्या. पण त्यांनी काही केलं नाही. उलट मागे आम्ही वृक्षारोपण केलं त्यावेळी ग्रामपंचायतच्या माध्यमातून 30 ते 35 हजाराचा मुरुम टाकला गेला साहेब त्या रस्त्याला. ओतूर ग्रामपंचायतने तो खर्च केला, एस टी महामंडळाने खर्च केला नाही. एस टी महामंडळाचं ओतूर एस टी स्टँडकडे लक्ष नाही. डेपो मॅनेजर वारंवार सांगून सुद्धा ते दुर्लक्ष करतात. मग का करतात का, आम्हाला तो मोठा प्रश्न पडला आहे की मॅनेजर साहेबांना आम्ही आता विनंती करतोय, हात जोडतोय की मॅनेजर साहेब पावसाळा चालू होण्याच्या आत ओतूर एस टी स्टँडच्या पाठीमागील ड्रेनेजची लाईन तुम्ही ओतूरच्या लाईनला जोडून घ्या. ड्रेनेजचं पाणी घ्या, संडासचं पाणी, मुतारीचं पाणी त्या ओतूरच्या ड्रेनेजमध्ये जाऊ द्या, म्हणजे पाठीमागच्या बाजूला सांडपाणी साचून दुर्गंधी होणार नाही. आता एक तर मोठी साथ आलेली आहे साहेब, कोरोना वाढत चालला आहे, लहान मुलांचे आजार वाढत चाललेत, त्याच्यामध्ये जर एस टी प्रवाशांचे जर असे हाल झाले तर याला जबाबदार कोण राहणार? एस टी महामंडळांचे अधिकारी राहणार साहेब.
आता मला एक सांगा, ओतूर ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये हे बसस्थानक आहे, समजा ते उपाययोजना करत नसतील तर नारायणगाव ग्रामपंचायतीनं ही पाईपलाईन जोडून घेतली, खर्च त्यांच्या नावे टाकला किंवा पंचायतीनं पाठपुरावा करून वरिष्ठांना पत्रव्यवहार केला तर अडचण काय?
नाही, तेही होऊ शकेल ना, प्रश्न सुटणार ना साहेब.
प्रश्न सुटत का नाही?
पण मॅनेजरची जर इच्छा असेल, नारायणगावच्या डेपो मॅनेजरची, की ओतूरचा प्रश्न सोडवायचा तर सोडवला जातो साहेब.
साहेब, डेपो मॅनेजरपेक्षा वरिष्ठ पण अधिकारी आहेत, तुम्ही त्यांच्या वरच्या कार्यालयाला कळवायचं. आरोग्याचा प्रश्न आहे, कोरोनाची साथ आहे, बहुजन हित आहे, बहुजन सुख आहे, असं एस टी महामंडळाचं ब्रीदवाक्य आहे.
आता हे बहुजन सुख आहे का बहुजन दुःख आहे?
बहुजन दुःख आहे साहेब. वाणी साहेब, तुम्ही आता अचानक आल्यामुळे, नाही तर मी आतापर्यंत केलेला करस्पॉन्ड, त्यांना केलेला पत्रव्यवहार संपूर्ण माझ्याकडे आहे.
साहेब, काय त्याचं करायचं? त्याच्यावर फुलं व्हायची, यश काय येत नाही?
यश न येण्याला कारण नारायणगावचे डेपो मॅनेजर आहेत, ते पाठपुरावा करत नाहीत, ते फॉलोअप घेत नाही.
ग्रामपंचायत पाठपुरावा का करत नाही?
ग्रामपंचायत करते ना साहेब, मागच्या वेळेला स्वतः सरपंच मॅडम, सरपंच मॅडम स्वतः इथे आले होते मॅनेजरची.
म्हणजे पत्राला पत्र, पत्राला पत्र. साहेब, जोडून का घेत नाही? जोडून घ्यायला पाहिजे ना मग.
मग त्यांनी ते डेपो मॅनेजरने आलं पाहिजे ना, का बाकीचं जे लागेल मटेरियल लागेल ते त्यांनी आणून दिलं पाहिजे.
साहेब, ST महामंडळामुळे ओतूरच्या गावाचं आरोग्य धोक्यात येतंय, यांच्यावर आरोग्य विभागाने कारवाई करावी. मग असा पत्रव्यवहार का होत नाही?
मी करतो ना साहेब, जर असं असेल ना तर मी उद्या डेपो मॅनेजर आणि पुण्याच्या अधिकाऱ्यांवरती ST महामंडळावर कारवाई करायचं पत्र देतो मी आरोग्य विभागाला. जर
गावातील आरोग्य चांगलं राखण्याची जबाबदारी ग्रामपंचायतीची, ते सगळ्यांकडनं कर घेतात. आता बाजूची जी घरं आहेत, दुकानं आहेत, हे पंचायतीला कर भरतात. त्यांच्या ह्या दुर्गंधीमुळे आरोग्यावर विपरीत परिणाम होणार आहे. त्या बिचाऱ्यांनी कर भरलाय, त्यांना चांगली सेवा देण्याची, चांगलं आरोग्य देण्याची जबाबदारी ग्रामपंचायतीची आहे.
ग्रामपंचायत साहेब जबाबदारी आहे, ग्रामपंचायत मदत करते, पण प्रथम कोणी केलं पाहिजे? ST depot मॅनेजरनी संपूर्ण पाठपुरावा केला पाहिजे.
ते करत नसेल तुम्ही त्यांच्यावर कारवाई करा.
मग आता तोच आम्ही पवित्रा उचलणार आहोत ना साहेब. एक 2-3 दिवसामध्ये त्यांना आम्ही परत पत्रव्यवहार करतोय, बाबा काय करताय, आरोग्याचा प्रश्न उभा आहे.
आता पुढच्या ह्या पत्रालाही केराची टोपली दाखवली तर तानाजी तांबेंचं पुढचं पाऊल काय असेल?
मग साहेब उपोषण करावं लागेल, उपोषणाला बसावं, त्याशिवाय मार्ग नाही आहे. नारायणगाव डेपोलाच बसावं लागेल, ओतूरला नाही. त्याशिवाय हा ओतूरचा प्रश्न दुर्गंधीचा सुटणार नाही, ड्रेनेजची लाईन जोडली जाणार नाही आणि ST स्टँडच्या पुढील खड्डे भरले जाणार नाहीत. कारण पुढचे 4 महिने जे पावसाळ्याचे आहेत साहेब ते बिकट आहेत. आजच जर जूनच्या 6 तारखेला जर एक पाऊस झाला तर गुडघ्या एवढं पाणी साचले पुढे.
आता आपण जर ते खड्डे भरले तर तो भाग उंच होईल, बसस्थानक खड्ड्यात जाईल. कायमस्वरूपी पर्यायी जागा कुठे आहे का किंवा काय केलं पाहिजे?
साहेब पाठीमागच्या बाजूला ड्रेनेज लाईन काढता येते, ते पाणी सुद्धा सोडता येते. त्यांना आम्ही सगळं दाखवलं होतं.
इच्छाशक्ती नाही,
इच्छाशक्ती नाही आहे ST महामंडळाची, नारायणगावच्या डेपो मॅनेजरची, ओतूरच्या डेपोकडे इच्छाशक्ती नाही काम करण्याची. जे दुर्गंधीत पडले, जे ड्रेनेज लाईन तशी पडली, हे ॲज it is असंच राहू द्या असं त्यांना वाटतंय.
कोण आहे डेपो मॅनेजर?
अडगळे साहेब.
अरगडे. आता इथं आपण पाहतोय प्रचंड दुर्गंधी आहे. इथं प्रवाशांना खूप त्रास होतोय. बसस्थानकाच्या मागच्या बाजूला जर अशी अवस्था आहे, पुढच्या बाजूला देखील सुद्धा खूप घाण आहे. त्या ठिकाणी सुद्धा ST महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी वेळीच उपाययोजना करणं अपेक्षित आहे. हा महिना आहे जून.
जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर 4 महिने पुढे पावसाची शिल्लक आहे. ही जूनची सुरुवात आहे. आताच जर अशी परिस्थिती असेल तर काय म्हणायचं बघा. आता इथे पाणी साठलेलं आहे, इथंही लोक बसतायत, बाजूला खूप घाण आहे, इथं शौचालय आहे, मुतारी आहे, अशी लोक इथं कडेला बसतात. आता त्यांच्याही आरोग्याचा प्रश्न आहे. मी कॅमेरामॅनला विनंती करेल की ही लोक इथं बसतायत, डास आहेत, माश्या आहेत, त्याचा परिणाम देखील जास्त प्रमाणामध्ये होतो. आता इथं पुढे हे जे संपूर्ण पाणी आहे, हे बाजूचं पाणी सगळं इथं खड्ड्यामध्ये येतं. त्याच्यावर उपाययोजना कशा प्रकारे करता येईल, पंचायत, सार्वजनिक बांधकाम विभाग, ST महामंडळाचे अधिकारी यांनी सुद्धा लक्ष घालणं गरजेचं आहे. परंतु ही सगळी मंडळी उदासीन आहेत का, किंवा त्यांच्या प्रयत्नाला यश येत नाही का, किंवा त्यांना अडचण नेमकी काय, कोणी अडवतंय का, हे सुद्धा तितकंच पाहणं गरजेचं आहे. आता या ठिकाणी आपण पाहतोय पलीकडे जायला की थोडासा मुरुम टाकलेला आहे, परंतु ह्या मुरुम टाकल्यानंतर इकडच्या पाण्याचा मार्ग बंद झालेला आहे. प्रश्न असा आहे की इथं खूप पाण्याचं तळ साठलेलं आहे. जर अजून पाऊस झाला तर हे संपूर्ण पाणी बसस्थानकाच्या आवारामध्ये येणार. त्याच्यापेक्षा जास्त पाऊस झाला तर कदाचित बसस्थानकामध्ये देखील हे पाणी जाऊ शकतं. मी पुन्हा एकदा म्हणेल, बहुजन हिताय बहुजन सुखाय असं ब्रीदवाक्य असलेल्या ST महामंडळाच्या आवारामध्ये अक्षरशः 12 वाजलेले आहेत. प्रवाशांचं आरोग्य धोक्यात आहे. आता आपण त्याच्या पुढे पाहतोय, इथं मधल्या भागामध्ये खूप खड्डे आहेत. म्हणजे ST आत येते, ST बाहेर पडते, त्या दर्शनी भागामध्येच खूप खड्डे आहेत. दरवर्षी हे खड्डे तात्पुरते बुजवले जातात आणि नंतर मात्र पुन्हा बेचे पाडे 55 होतात. प्रवासी ये जा करताना त्याचं भाडं भरतात. म्हणजे इथून नगर कल्याण महामार्गावर दररोजच्या शेकडो बस गाड्या ये जा करत असतात, परंतु त्यांना जर चांगल्या प्रकारे सेवा मिळत नसतील, या ठिकाणी जे प्रवासी येत आहेत ये जा करताना हे सगळं घाण पाणी त्यांच्या अंगावर उडतं, त्या प्रवाशांचा दोष काय? ST महामंडळाचे वरिष्ठ अधिकारी, तुम्ही गलेलठ्ठ पगार घेता, तुमचं ब्रीदवाक्य आहे बहुजन हिताय बहुजन सुखाय. आता हे बहुजन हिताय आहे, पैसे तुम्हाला मिळत आहेत, परंतु प्रवाशांच्या पाचवीला ह्या व्यथा पुजलेल्या आहेत, म्हणजे बहुजन दुःख आहे अशीच परिस्थिती आहे. तानाजी तांबे, आता तुम्ही सगळं हे पाहिलेलं आहे, तुमच्याकडे आरगड्यांचा नंबर असेल तर त्यांना कॉल करा. अधिकारी काय म्हणतायत, त्यांनी आतापर्यंत काय काय पाठपुरावा केलाय, हा प्रश्न मार्गी लागतोय का, काय मार्ग निघतोय हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. अधिकाऱ्यांची भूमिका सकारात्मक आहे का? आता यापुढे <coughs> पाऊस जास्त प्रमाणात सुरू होणार आहे, मुळामध्ये हे बसस्थानक खड्ड्यामध्ये आहेत, हे खड्ड्यामध्ये अतिशय खराब आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आता आरगडे आपल्यासोबत आहेत.
अरगडे साहेब नमस्ते. आम्ही ST depot Otur ST स्टँडला आहोत. वाणी साहेब आलेत.
माझा स्पीकर ऑन आहे आणि आज ओतूर ST स्टँडची अवस्था पाहिली तर पाठीमागच्या बाजूला ड्रेनेजची लाईन तुम्हाला मागच्या 6 महिन्यापूर्वी सांगितलं होतं, वर्षापूर्वी सांगितलं होतं साहेब की ती ड्रेनेजची लाईन ओतूर ग्रामपंचायतला जोडा, पण ते अजून जोडली नाही. ST लोक जिथं ST डेपोला जिथे बसतात त्याच्या पाठीमागच्या बाजूलाच ते ड्रेनेजचं पाणी, सांड पाणी, संडास बाथरूमचं पाणी तिथे जागेवरच मुरतं आहे. त्याला आउटलेटमध्ये तुम्ही ओतूर ग्रामपंचायतला जोडलं नाही. आत्ता एक तासापूर्वी जो पाऊस झाला त्या पावसामध्ये ओतूर स्टँडची अवस्था बघा, गुडघ्याभर पाणी आहे, गुडघाभर. जर आता जर ह्या जूनच्या 6 तारखेला ही अवस्था असेल तर साहेब पुढचे 4 महिने जायचे, 4 महिन्यामध्ये ओतूर स्टँडची अवस्था काय होईल साहेब तुम्ही सांगा आता.
येतो पवळे साहेबांनी येतो सकाळी.
आई ऐका साहेब, तुम्हाला याचा मी पाठपुरावा केलाय की नाही?
अहो, किती वर्षाचा प्रश्न आहे हा.
उद्या येतो सकाळी मी पवळे साहेबांनी येतो.
पण अरगडे साहेब,
याला पण बोलून गेलतो त्या सुलभवाल्याला.
मी साहेब तुम्हाला पाठपुरावा केलाय की नाही? 1.5 वर्षापासून पाठपुरावा करतोय साहेब.
केलाय केलाय. साहेब येतो मी उद्या.
माझी विनंती आहे साहेब, मला उपोषणाला नारायणगावच्या डेपोला बसायला लावू नका.
विनंती नाही, येतो मी. आमचं काम येते, विनंती नका करू.
जर तुम्ही हा निर्णय
विनंती करू नका, मी येतो उद्या सकाळी.
मला 3-4 दिवसात हा निर्णय नाही लागला ड्रेनेजचा, पाठीमागच्या ड्रेनेजच्या आणि खड्डे पडलेले खड्डे जर बुजवले गेले नाहीत तर साहेब मी नारायणगाव डेपोला पुढच्या आठवड्यात उपोषणाला बसणार आमरण.
येतो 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 मी उद्या सकाळी येतो.
आपण पाहतोय डेपो मॅनेजर वसंतराव आरगडे आहेत. गेले अनेक वर्ष हा प्रश्न सुटलेला नाही. ज्येष्ठ समाजसेवक तानाजी तांबे यांनी ज्यावेळेस त्यांच्याशी भ्रमणध्वनीवरून संपर्क साधला ते म्हणाले मी उद्या पुन्हा पाहायला येतो. म्हणजे बेचे पाडे पुन्हा 55. ते इथं येणार, पाहणार, काय करता येईल का ते त्याच्यावर चर्चा करणार. प्रश्न मात्र जैसे ते आहेत. हे प्रवासी आहेत, या प्रवाशांचा याच्यामध्ये काय दोष आहे का? आपण प्रवाशांशी पण बोलणार आहोत, परंतु ST महामंडळाचे अधिकारी जे गलेलठ्ठ पगार घेत आहेत त्यांनी हा प्रश्न सोडवायला त्यांना अडचण नेमकी काय आहे? आता बसस्थानकाच्या आवारामध्ये आल्यानंतर ही ST या खड्ड्यातनं गेल्यावर हे पाणी त्या खड्ड्यातनं चाक जाणार, पाणी प्रवाशांच्या अंगावर उडणार, प्रवाशांना त्रास होणार. जास्त पाऊस झाल्यानंतर इथं पाण्याचं तळ साठणार, इथं लोकांना ये जा सुद्धा करता येणार नाही. अधिकाऱ्यांना थोडंसं लक्ष घाला. आमची तुम्हाला हात जोडून विनंती आहे. जनतेसाठी हे सरकार आहे, हे मायबाप सरकार आहे. अजितदादा पवार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, सर्वसामान्यांचा नेता एकनाथ शिंदे साहेब, आपण सुद्धा लक्ष घाला.
शिवसेनेचे परिवहन मंत्री
परिवहन मंत्री हे सुद्धा शिंदे साहेबांचे सहकारी आहेत. साहेब आपण इकडे लक्ष घाला. हे कल्याण महामार्गावरचं बसस्थानक आहे. या रस्त्याने अनेक पुढारी ये जा करतात, लोकप्रतिनिधी याच रस्त्याने ये जा करतात. त्यांनी सुद्धा उघडा डोळे बघा नीट असं म्हणण्याची पाळी आलेली आहे.
बघा
हा प्रश्न लवकर सुटला नाही, मार्गी लागला नाही तर तानाजी तांबे यांनी उपोषणाचा इशारा दिलाय.
नारायणगाव
पाहूया अधिकारी याच्यावर काय मार्ग काढतात का आणि तानाजी तांबे यांच्यावर उपोषण करण्याची पाळी येते का. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Otur.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.